सांगलीकरांसाठी सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई उत्सव आयोजित करण्यात आला असून या निमित्ताने व्याख्यान, कीर्तन, महाआरती, जलपूजन, दीपोत्सव यांचे आयोजन करण्यात आले आहे. जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी सहकुटुंब कृष्णामाईचे दर्शन घेतले. अनेकांना या भक्तिमय वातावरणासह कुटुंबाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी JP NEWS MARATHIशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या.
कृष्णामाई महोत्सव दोन हजार पंचवीस आज त्या ठिकाणी मी सहकुटुंब भेट द्यायला आलोय. अतिशय आनंद झाला की सांगलीमध्ये दरवर्षी कृष्णामाईच्या भेटीला गंगा गंगा माता येत असते आणि त्यामध्ये आज ह्या सर्वच ह्यातल्या कृष्णामाई महोत्सवाच्या सर्व प्रमुख मंडळीला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. महेंद्रभाऊ चंडागळे आणि त्यांचा असणारा सर्वच हा जो ग्रुप आहे, राकेश डोडनारवर त्यांच्या मंडळींनी या ठिकाणी स्वच्छता कशी ठेवली जाईल ह्याचा प्रयत्न केला आहे. महापालिका, जिल्हा प्रशासनाने मिळून एक चांगला उपक्रम त्या ठिकाणी गंगामाई महोत्सवचा घेतलेला आहे आणि येणाऱ्या सहा दिवसामध्ये बरेच मंडळी येणार आहेत. आज एक गंगा आज कृष्णामाईचे एक सुपुत्र म्हणून या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे. मी आलोय, आपणही या आणि एक चांगला एक ह्या वर्षीचा एक संदेश देऊ आणि एक नवीन वर्षामध्ये येणाऱ्या एक चांगला विकसित भारत कसा बघितला जाईल या माध्यमातून प्रयागराजला त्या ठिकाणी महाकुंभ चालू आहे, त्यामुळे त्याच्या पार्श्वभूमीवर एक विशेष महत्त्व या ठिकाणी या महोत्सवाला प्राप्त झालेलं आहे आणि आम्ही सर्वजण आपल्याला विनंती करतो की आम्ही आलोय, आपण या.
नमस्कार, मी विश्वा कदम. अ, मी पहि सांगलीचीच रहिवाशी असून पहिल्यांदाच असा मोठा उत्सव इथे पाहत आहे. कृष्णामाई अ, आपली आई आहे, तिच्यामुळे आजूबाजूचे प्रदेश शेती संवर्धन केलं जातं. तिचा उत्सव आज या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी आलेली आहे, तुम्हीही या, तुमच्या मुलांना दाखवा आपली संस्कृती काय आहे. शिक्षणाबरोबर अ, आध्यात्मिकतेची पण जोड असणं फार गरजेचं आहे. सो मी अपेक्षा करते की सगळे सांगलीकर नक्की लहान मुलांसोबत येऊन व्हिजिट करतील इथे. Thank you.